अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार बुधवार आणि उद्या आहे अक्षय तृतीया. तर या अक्षय तृतीया म्हटलं तर साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. या दिवशी कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण करू शकतो. त्याचप्रमाणे सोनं चांदी खरेदी करणं, वाहन खरेदी करणं, घर खरेदी करणं इत्यादी अशी शुभ कार्य केली जातात. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयाच्या दिवशी काही उपाय आणि त्याचबरोबर काही सेवा केल्या तर त्याचं फळ जे आहे ते खूप अधिक प्रमाणात मिळत असतं. तर या दिवशी सायंकाळी एक दिवा असा लावायचा आहे जेणेकरून बघा त्या दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी, दिवा कुठे व कसा लावायचा याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही अक्षय तृतीया. या दिवशी सायंकाळी सहा वाजता, सहा नंतर बघा तुम्ही दिवे लागण्याच्या वेळी हा दिवा लावायचा आहे. बघा सहा वाजता नाही तर जेव्हा तुम्हाला शक्य होईल सहा नंतर कधीही दिवा लागणीला लावला तर अतिशय उत्तम. एक दिवा जो आहे तो पिंपळ वृक्षाखाली दिवा लावायचा आहे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे अक्षय तृतीया हा दिवस खूप खास मानला जातो. त्याचबरोबर हा दिवस अक्षय तृतीया भगवान विष्णूंना समर्पित असा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. जेव्हा आपण भगवान विष्णूंची सेवा करतो ना तेव्हा त्या सेवेबरोबर आपल्याला पितरांचीही सेवा करायला अजिबात विसरायचं नाही. कारण अक्षय तृतीया या दिवशी पितरांची सेवा करण्यासाठी खूप खास दिवस आहे. तुम्हाला हे माहिती असेल की पितृदोष जेव्हा आपल्या कुंडलिकेत असतो तेव्हा तुम्ही कितीही सेवा करा, कितीही पूजा अर्चा करा तरी देखील तुमची कुठलीच कामे जी आहेत ती पूर्ण होत नाही. सतत अडथळे अडचणी त्या कामात येत असतात. पण जेव्हा तुमच्या पितरांना सद्गती मिळते तेव्हा पितरांचे कृपाछत्र, त्यांचा आशीर्वाद हा तुमच्यावर असेल ना तर तुम्ही थोडी जरी सेवा केली ना तरी त्याचं फळ हे कैक पटीने मिळतं. म्हणून कुलदेवतापेक्षाही आधी पितरांची सेवा केली जाते. तर या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण कावळ्याला घास खाऊ घालतो, पितरांची वेगवेगळी सेवा देखील करत असतो, अनेक स्तोत्र देखील म्हणत असतो. त्याचबरोबर विष्णूंची देखील पूजा केली जाते. पितृदोष हा असा दोष आहे की त्यासाठी नारायण नागबली केले जातो.
पण हा नारायण नागबली बघा सर्वांनाच करणं शक्य आहे का? त्यासाठी खूप खर्च असतो आणि तो एकदा करून चालत नाही, पुन्हा तीन तीन वर्षाने तो नारायण नागबली केला जातो. तर हे सर्वांनाच शक्य होत नाही. पण जेव्हा पितरांची अशी काही स्थिती येते तेव्हा तर पितरांची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. आता बघा रोज तर आपल्याकडून पितरांची सेवा होत नाही, म्हणून अशा या तिथीला मुहूर्ताला सेवा केलीच पाहिजे. तर या अक्षय तृतीयाच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा आहे तर बघा सहा नंतर कधी तुम्ही हा दिवा लावू शकता. बघा तिन्ही सांजेची जी वेळ आहे ती लक्ष्मी येण्याची वेळ मानली जाते. या वेळेत जर लावता आला तर अतिशय उत्तम, नाही तर त्यानंतर देखील तुम्ही अगदी कधीही लावू शकता. तर काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्ही कणकेचा दिवा तयार करून घेतला तरी चालेल किंवा अगदी बघा मातीची पंती जरी घेतली तरी चालेल. त्यानंतर ती पंती तो घ्यायची आहे किंवा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर दोन वातींची मिळून एक वात तयार करून घ्यायची आहे व नंतर त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल घ्यायचं आहे. आता जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही अगदी दुसरं कुठलं वापरत असाल तरी ते घेतलं तरी चालेल, ते घ्या. त्यानंतर बघा तीळ, पण त्यातल्या त्यात जर तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्ही ती मातीची पंती किंवा जो कणकेचा दिवा घेतलेला आहे त्यामध्ये तेल घाला, वात टाका आणि बघा त्यामध्ये थोडेसे बघा काळे तीळ जे आहेत ते देखील टाकायचे आहे. तर सर्वात आधी दिवा ठेवताना त्याला आसन जे आहे ते द्यायचं आहे. तर तांदळाचं थोडेसे तांदूळ जे आहेत ते खाली ठेवायचे आहे, त्यावर हा दिवा ठेवा आणि नंतर हा दिवा प्रज्वलित करा. त्या दिव्यात नंतर थोडे काळे तीळ टाकायचे आहे. बघा काळेच तीळ टाकायचे आहे, हे आपल्या पितरांसाठी आहे, त्यामुळे नक्की बघा काळे तीळ टाका, काळेच तीळ घ्या, पांढरे तीळ वापरू नका, कारण पितरांसाठी काळे तीळ हे पितरांसाठी असतात, म्हणून काळेच तीळ वापरायचे आहे. आणि दिव्याची वात जी आहे ती दक्षिण दिशेलाच करायची आहे आणि त्यानंतर प्रदक्षिणा मारा. मग तुम्ही कितीही प्रदक्षिणा मारू शकता यथाशक्ती, एक, पाच, सात, अकरा, जेवढ्या प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर तिथेच बसून तुम्हाला पितृ अष्टकम जे आहे ते तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. नाही तर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा बघा जास्तीत जास्त जेवढा जप करता येईल तेवढा करा. किमान बघा अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न, एकशे आठ यथाशक्ती तुम्ही तेवढ्या वेळा जप करा. पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णूंचाही वास असतो. अनेक अडकलेली कामं आहे तर बघा असतील किंवा कुंडलिकेत जर पितृदोष असेल, अनेक समस्या असतील तर दररोज नाही तर किमान अक्षय तृतीयेच्या दिवशी तरी बघा तुम्हाला पितरांसाठी ही सेवा करा.
पा त्यानंतर त्या वृक्षाला पाणी घाला, दिवा लावा, प्रदक्षिणा घालायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्या जवळपास जर कुठे अगदी छोटं जरी पिंपळ वृक्ष असेल ना तरी चालेल. ही सेवा करा आणि भगवान विष्णूंकडे आपल्या पितरांना सद्गती मिळू दे म्हणून प्रार्थना करायची असते, त्यांना मुक्ती मिळू दे अशी प्रार्थना करायची. जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करताना ते नक्कीच तुम्हाला आशीर्वाद भरभरून आशीर्वाद देतात आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा देखील ते पूर्ण करतात. म्हणून त्यांचा कृ त्यांचं कृपाक्षेत्र असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण व आपल्याकडे आज जे काही आहे ना ते फक्त त्यांच्यामुळेच आहे, म्हणून त्यांना विसरून चालणार नाही. तुम्हाला ही बघा पितृदोष असो किंवा नसो तरी देखील तुम्हाला या पद्धतीने दिवा लावायचा आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पितृस्तो पितृ अष्टकम जर म्हणता आलं तर अतिशय उत्तम. मात्र अक्षय तृतीयाच्या दिवशी संध्याकाळी या पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली हा दिवा लावायला अजिबात विसरू नका. सात पिढ्यांचं दारिद्र्यानं दूर होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.